Saty Awaaz News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. नवजीवन विद्यालय महालगाव शालांत परीक्षा निकाल 93%. भिवापूर तालुक्यातील नवजीवन विद्यालय महालगाव या शाळेच्या मार्च 2024 शालांत परीक्षा निकाल 93% लागला असून प्रावीण्य श्रेणी चार विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत 14 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत आठ विद्यार्थी असे एकूण 28 पैकी की 26 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कुमारी अवंती गोपाल धोटे 79% गुणांनी विद्यालयात प्रथम क्रमांक पटकावला, तर भूमिका नवदास भोईर हिला 78%, विकास विशाल देवगीकर 77%, वैष्णवी प्रभू डडमल 76%, आशिल प्रभाकर लोंढे 75 तर सुमवेल सारद पोहके 72 गुणांनी उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेतील मुख्याध्यापक श्री सुनील कुरवेरवार, शिक्षक श्री मोहाडे सर, राऊत सर, चुटे सर व शिपाई सोहन भोयर, श्री भास्कर वाटकर व अरुण इंगोले यांनी पुष्पगुच्छ देऊन उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे स्वागत व अभिनंदन केले.